पत्रकारांच्यावर हल्ला करणाऱ्यांची गय केली जाणार नाही, पत्रकार सुरेश कांबळे यांचं वक्तव्य. मुरगुड तालुका कागल येथील पत्रकार प्रकाश तिराळे यांच्यावर मुरगुडचे माजी नगराध्यक्ष राजेखान कादरखान जमादार यांनी भ्याड हल्ला केल्याप्रकरणी कुरुंदवाड शहर पत्रकार संघाच्या वतीने निषेध व्यक्त करून जमादार यांना तात्काळ अटक करावी असं निवेदन कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी दिलं. यावेळी बोलताना निवेदन पत्रकार सुरेश कांबळे म्हणाले, पत्रकारांच्यावर हल्ला करणाऱ्या व्यक्तींची यापुढे पत्रकार संघटनांच्याकडून कोणतीही गय केली जाणार नाही. यापुढे अशा व्यक्तींच्या बातम्या वृत्तपत्रांमध्ये पत्रकारांच्या माध्यमातून छापल्या जाणार नाहीत आणि त्यांना जशास तसं उत्तर देण्यासाठी पत्रकार सक्षम असल्याचं सांगितलंय. माजी नगराध्यक्ष जमादार यांना तात्काळ अटक करावी, शिवसेना शिंदेगट जिल्हाप्रमुख पदाचा राजीनामा तात्काळ घ्यावा अशी मागणीही यावेळी त्यांनी केली. यावेळी उपस्थित पत्रकारांनी राजेखान जमादार यांचा निषेध नोंदवत त्यांच्या विरोधात तीव्र संताप व्यक्त केला. यावेळी कुरुंदवाड शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष गणपती कोळी, ज्येष्ठ पत्रकार आनंदा शिंगे, उमेश माळगे, संतोष तारळे, इजाज खान पठाण, संदीप अडसूळ, कुलदीप कुंभार, कृष्णांना हेगांना, सतीश पाटील यांच्यासह पत्रकार बंधू उपस्थित होते.
दैनिक सकाळचे पत्रकार प्रकाश तिराळे यांना जी मारहाण झालेली आहे त्या मारहाणीचा मी कुरुंदवाड शहरातील सर्व संघटना, महाराष्ट्र पत्रकार संघ, कोल्हापूर डिस्ट्रिक्ट क्राईम रिपोर्टर्स, कुरुंदवाड शहर पत्रकार संघाच्या वतीने त्यांचा जाहीर निषेध करतो आणि त्यांना तातडीनं अटक करून, गुन्हा दाखल झालेला आहे, तातडीनं अटक करून त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी. लोकशाहीमध्ये पत्रकार हा निपक्षपातीपणे आपलं काम करत असतो. आजकालच्या काळामध्ये दंडुकशाही, दंडेलशाही वाढत चाललेली आहे आणि ज्या समाजात क्रिया प्रतिक्रिया उमटत असतात त्याचं प्रतिबिंब दैनिकामधून उमटत असतं. मग ते स्तुतीचं असेल, कौतुकाचं असेल, काही वेळा टीका टिप्पणीचं असेल, तेही सहन केले पाहिजे. परंतु काही अशा पद्धतीचे गावगुंड जर पत्रकारांच्यावर दिवसाढवळ्या हल्ला करत असतील तर त्याचा निषेध करावा तेवढा थोडाच आहे आणि यापुढे जर असं कोणी केलं तर खपवून घेतले जाणार नाही अशा पद्धतीचा या ठिकाणी इशारा देतो आणि या ठिकाणी मी थांबतो.